नमस्कार, मी नितीन पाटील मुळे नंबर वन न्यूज चॅनल प्रस्तुत गर्जा महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. बघूया आजच्या ठळक बातम्या.
पत्रकार दिनानिमित्त नंबर वन न्यूज चॅनलने कर्तव्यदक्ष शासकीय अधिकाऱ्यांचा केला सन्मान.
बघूया बातमी सविस्तर.
दर्पणकार बाळ शास्त्री जांभेकर यांचे जयंतीनिमित्त दरवर्षी संपूर्ण भारतात पत्रकार दिनाचे आयोजन केले जाते. अशातच अमरावती जिल्ह्यातील वलगाव येथे नंबर वन न्यूज चॅनलने मात्र पत्रकार दिनाचे औचित्य साधत वेगळा पवित्रा घेत कर्तव्य दक्ष शासकीय अधिकारी यांचा सन्मान करायचं ठरवलं आणि कार्यक्रमाचे आयोजन केले. या कार्यक्रम प्रसंगी बोलत असताना नंबर वन न्यूज चॅनलचे संपादक नितीन पाटील म्हणाले की पत्रकार आणि प्रशासकीय अधिकारी यांचे नेहमीच काही ना काही तरी खटके उडतच असतात. प्रशासकीय अधिकारी जिथे चुकतात तिथे पत्रकार आपली लेखणी वा कॅमेरा चालवतो. मात्र कर्तव्यदक्ष अधिकारी तथा कर्तव्य तत्पर प्रशासकीय लोकसेवक जर चांगले कार्य करीत असेल तर त्यांचा सत्कार व सन्मान पण झाला पाहिजे असे प्रतिपादन केले.
कर्मचाऱ्यांचा सत्कार घेतो, फक्त असं नाही की घ्या लागते म्हणून घेतोय, त्याच्या मागे रिझन आहे. प्रत्येक कर्मचाऱ्यांचा आपण जेव्हा सत्कार घेतो त्याच्या मागे प्रत्येक गोष्टीमागे रिझन. सरांचा सत्कार घेण्यामागे आणि सरपंच सरांचा सत्कार सत्कार घेण्यामागे एक मोठं रिझन होतं. मागील एक वर्षापासून एक महिला जवळपास मृत्यूच्या दाखल्यासाठी भटकत होती आणि ती महिला माझ्यापर्यंत आली आणि तिचा जो मृत्यूचा दाखला मिळत नव्हता, म्हणून मी आयुक्तांना सुद्धा भेटलो. आयुक्तांनी सही पण दिली, परंतु त्या त्यांच्या अंडरटेकिंगमध्ये येत नसल्यामुळं पुन्हा ग्रामपंचायतकडे यावं लागलं. जेव्हा सरांसोबत मी चर्चा केली, सर म्हणे माझ्याकडे दोन मिनिटं कागदपत्र आणा, नंतर मी बोलतो. आणि त्यांच्याकडे कागदपत्र आणल्यानंतर त्यांनी लगेच मी जातीनं लक्ष देऊन त्या महिलेचं मृत्यू दाखल्याच्या संदर्भात पाठपुरावा करतो असं म्हणून त्यांच्या कार्याला गती दिली. म्हणूनच सर सरांचं जे सत्कार आहे तो त्या पद्धतीनं. आणि गावातलं मी त्या दिवशी बघितलं, एकतीस तारखेला आलो होतो मी. एकतीस तारखेला आल्यानंतर सर्व गर्दी इथे होती, संपूर्णतः गर्दी होती. प्रदीप सर पावत्या फाडत होते, काय करावं कर्मचाऱ्यांना समजत नव्हतं, गर्दी एवढी वाढली होती, काय करावं. स्वतः सर त्या खुर्चीवर बसले आणि स्वतः पावती बुक हातात घेतलं आणि त्यांनी एक स्कीम काढली की नाही बा याच्यामध्ये पावत्या आपण नंतर येऊ, पटापट एक यादी बनवली. लवकरात लवकर त्या दिवशी म्हणजे जिथं शंभर लोकांचा फॉर्म भरायचा होता तिथं त्या दिवशी जवळपास मला वाटते साडेतीनशे चारशे पाचशेच्या वर पावत्या फाटल्या गेल्या. ही समयसूचकता सरांमध्ये होती, म्हणून हे कार्य झालं आणि म्हणूनच आपण त्यांचा या सन्मानासाठी निवड केलेली आहे. एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आणि पत्रकार हा नेहमी प्रशासकीय यंत्रणेवर बोट ठेवतो अशी धारणा आहे, परंतु जर ज्या ठिकाणी प्रशासकीय यंत्रणा चांगलं काम करत असेल तिथं आम्ही सन्मान सुद्धा करतो, हे या पत्रकार दिनाच्या निमित्तानं मी सांगू इच्छितो. आणि
गावातील काही कर्तव्य दक्ष व कर्तव्य तत्पर लोकसेवक यांची सेवेप्रती असलेली निष्ठा याविषयी गावकऱ्यांमध्ये होत असलेली चर्चा आणि स्वतः घेतलेला अनुभव यामुळे अशा कर्तव्य तत्पर अधिकारी यांचा सत्कार व सन्मान व्हावा या दृष्टीने नंबर वन न्यूज चॅनलचे संपादक नितीन पाटील मुळे, सामाजिक कार्यकर्ता राजीवभाऊ जोशी, गजानन दादा कडू, माजी सरपंच राजेंद्र निर्मळ, प्रशांत शिरबाते सह न्यूज मराठीचे जिल्हा प्रतिनिधी सोमेश्वर जेवळे आणि गावकरी मंडळींनी वलगावातील भारतीय डाक विभागाचे पोस्टमास्तर सारंग लिमये, बुलढाणा बँकेचे व्यवस्थापक पुरुषोत्तम टावरी, जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या व्यवस्थापिका वर्षाताई सोळंके, भारतीय स्टेट बँकेचे व्यवस्थापक प्रमोद साठे, ग्रामपंचायतचे ग्रामसचिव आशिष भागवत तथा सरपंच सुधीरभाऊ उगले यांचा कार्यगौरव सत्कार करण्यात आला. यावेळी संचालन गजानन दादा कडू यांनी केले तर आभार प्रदर्शन राजूभाऊ जोशी यांनी केले.
बुलढाणा अर्बन कोऑपरेटिव्ह बँकमध्ये नंबर वन न्यूज चॅनलच्या वतीने पत्रकार दिनानिमित्त ज्या ज्या ग्रामीण विभागामध्ये ज्या ज्या प्रशासकीय संस्था आहेत किंवा ज्या ज्या या ग्रामीण भागातलं जे जीवनमान हे चांगल्या प्रकारे कसं होईल याकरता कोणी अर्थसहाय्य करतं, मग ते बुलढाणा अर्बन बँकेच्या माध्यमातून असो की अन्य बँकांच्या माध्यमातून असो, आणि ती जे जे लोक याची सेवा चांगल्या प्रकारे देतात. अन्यथा पत्रकाराचा धर्म असा असतो की बहुतांशी ज्या ज्या ठिकाणी समस्या आहेत त्या समस्या समस्या कुठेतरी जनतेसमोर आणणे किंवा ते त्याचे निराकरण करणे याच्याकरता असतो. परंतु त्याचप्रकारे जे जे सेवेमध्ये जे लोक आहेत, बँकांच्या सेवेमध्ये असो, पोस्टाच्या सेवेमध्ये असो, बँका अन्य किंवा ग्रामपंचायतच्या सेवेमध्ये असो, अशा सर्वांच्या ज्या ज्या लोकांचा ग्रामीण भागाशी संबंध येतो अशांचा चांगल्या प्रकारे सेवा कशी मिळेल आणि जे लोक सेवा देतात त्यांचा सन्मान कसा होईल याच मुख्य उद्देशाने नंबर वन न्यूज चॅनल यांनी आजपर्यंत अनेक उपक्रम केले. त्या उपक्रमाचा एक भाग म्हणून पत्रकार दिनानिमित्त आज या ठिकाणी बुलढाणा अर्बन बँकेमध्ये आम्ही आलो. व्यवस्थापक टावरीजी यांचा सन्मान नंबर वन न्यूज चॅनलच्या वतीने करण्यात येत आहे. त्याबद्दल त्यांचं आम्ही अभिनंदन करतो आणि यांचा सन्मान नंबर वन न्यूज चॅनलच्या वतीने श्रीमान निर्मळ माजी सरपंच हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
जे आता काही क्रॉप लोन आहे, ते क्रॉप लोन म्हणजे कास्तकाराविषयी माझा प्रत्यक्ष अनुभव सांगतो मी तुम्हाला की कास कास्तकारांचे पैसे कापसातून कटत असं होतं, पण साहेबांनी दोन तीन जे कास्तकार होते ते माझ्याकडे आले होते की आपण कापूस भरला, माझे पैसे कटणार आहे. तर पण मी साहेबाकडे आलो होतो आणि साहेबांना सांगितलं, साहेब साहेबांनी एकच सांगितलं की आम्हाला वरून बंदी आहे की आम्ही कास्तकारांचे पैसे काटत नाही यावर्षी. त्यामुळे कास्तकार इतके खुश झाले साहेबावर की आपण कुठं कुठं ऐकलो की बाबा कोणते साहेब बा पैसे काटतात, पण इथं यांनी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लोन जे आहे ज्यांनी भरलं नाही त्यांनी वन किस्ते भरून आपलं लोन माफ करून घ्यावे असे एक दोन कास्तकार मी नजीम भाई यांचंही इथं अडीच लाख रुपये कर्ज होतं, त्यांनी एक लाख चौपन्न हजार मध्ये साहेबांनी हे सेटलमेंट करून दिलं. हे मी त्यांचा प्रत्यक्ष गवाह आहे. आणि असे चांगले कामाबद्दल केल्याबद्दल मी तर नितीन भाऊचे चॅनल न्यूज चॅनलचे खरोखर आभार मानतो की खरोखर अशांचे सत्कार तुम्ही घेऊन राहिले आज पत्रकार दिनानिमित्त, ते खरोखर एकदम आभार आदरणीय आहे. नितीन भाऊमुळे तुमचं न्यूज चॅनल असेच चांगले कामं करावं आणि त्यांना मार्गदर्शन करताना खास आमचे ज्येष्ठ कडू साहेब हे मार्गदर्शनही करतात त्यांना, त्याबद्दल मी कडू साहेबांचं, यांचं, राजीव भाऊ, प्रशांत भाऊ सगळ्यांचा आभार मानतो. धन्यवाद. यांचे भाऊ तुम्ही आता.
धन्यवाद.